पालघरमध्ये महायुतीमधील कोणत्या पक्षाकडून उमेदवारी द्यायची याबाबत गेले काही आठवडे चर्चा सुरू होती. मात्र अखेर जागा वाटपाचा तिढा सुटलाय. पालघरची जागा ही भाजपकडे जाऊन डॉक्टर हेमंत सावरा यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यामुळे भाजपने सध्याचे खासदार राजेंद्र गावित यांना जोरदार झटका दिलाय. आज डॉक्टर हेमंत सावरा यांनी पालघर लोकसभा उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी महायुतीकडून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या दरम्यान भाजप व बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते एकमेकांविरोधात घोषणाबाजी करत असताना भिडताना दिसले. एकीकडून जय शिवरायचा नारा तर दुसरीकडे अबकी बार भाजप हद्दपार अशा घोषणा सुरू होत्या. यामध्ये पोलिसांनी हस्तक्षेप करत तणावपूर्ण वातावरण शांत केले.